आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, मंत्री समितीचं पत्र एनडीटीव्हीकडे आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या वेगळ्या चौकशीचे आदेश दिलेले नाहीत, मात्र चौकशी होणार, जे आधीच्या बैठकीत ठरलं त्याला मान्यता देण्यात आलेली आहे आणि तसा निर्णय मंत्री समितीनं घेतलेला आहे, अशा स्वरूपात आता माहिती समोर येते. सार साखर आयुक्तांना साठ दिवसात चौकशीचा अहवाल द्यायचा आहे आणि त्यासोबतच साखर कारखानदारावरील स्पर्धेमध्ये झालेल्या गूळ उद्योगावरही नियंत्रणाचा प्रयत्न होतोय का? पंचवीस टनापेक्षा अधिक गाळपाच्या गूळ उद्योगावरती नियंत्रण आणण्यासाठी साखर आयुक्त नव्वद दिवसात अहवाल देणार आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय अधिक माहिती अहवालासंदर्भात?
हे बघा, तीस नऊ दोन हजार पंचवीस ला दुपारी दीड वाजता मंत्रिमंडळ सभागृहात सातव्या मजल्यावरती एक बैठक झाली, त्याचं हे इतिवृत्त आहे.
हम्म
याचा अर्थ असा की मुख्यमंत्र्यांनी त्या इतिवृत्ताला म्हणजे त्यातली प्रत्येक गोष्ट समजूनच घेतली असेल असं नाही. माहिती अशी आहे की श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी असं म्हटलं की ज्या कारणासाठी Vasantdada Sugar Institute ची स्थापना झालेली आहे त्या कारणाचा खरोखर विनियोग होतोय का, तर त्या संदर्भामध्ये चौकशी करायला हवी. म्हणजे काय, तर Vasantdada Sugar Institute ला प्रति टन गाळपावर एक रुपयाप्रमाणे निधी कपात करून देण्याचा निर्णय घेण्यात येतो.
हम्म
म्हणजे हे शेतकऱ्यांचे पैसे असतात. साखर संशोधनासाठी आणि वेगवेगळ्या कारणासाठी हे दोन हजार नऊ पासून सुरू आहे. दोन हजार नऊ पासून ते जवळपास प्रतिवर्षी तेरा कोटी रुपये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला मिळतात. त्यामुळे तशा अर्थाने बघाल तर ती काही फार मोठी रक्कम नाहीये. पण त्या रकमेसंदर्भामध्ये की त्याचा खरोखर तसा विनियोग होतो का, नवं बेणं तयार होतं का, काही संशोधन होतं का, शेतकऱ्यांना काही फायदा होतो का, ह्याबद्दलची विचारणा करण्यात आली. आणि मग असं ठरलं की साखर आयुक्त हे साठ दिवसामध्ये ह्या संदर्भामध्ये चौकशी करतील आणि चौकशी तपासणी करून शासनाला अहवाल सादर करतील, कारवाई नाही.
हम्म
त्याच्या खाली दुसरा मुद्दा आहे की गुळ नियंत्रणाकरती स्वतंत्र कायदा, आणि हा मात्र मुद्दा महाराष्ट्रामध्ये राजकीयदृष्ट्या पेटणार आहे, कारण राज्यातल्या गुळ उद्योगावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र कायदा करण्यात येतोय. त्यामध्ये प्रति टन प्रतिदिन पंचवीस टन किंवा त्यापेक्षा जास्त ऊस गाळपाची क्षमता असणाऱ्या गुळ उत्पादन करणाऱ्या युनिट्सवर नियंत्रण ठेवायचं आहे. हा मुद्दा यासाठी चर्चेत येईल की आता साखर उद्योगाला पर्याय म्हणून महाराष्ट्रात खास करून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये गुळ उद्योग मोठ्या प्रमाणात वाढलाय, त्याच्या नियंत्रणाचं पण या इतिवृत्तामध्ये नोंद आहे. तो नव्वद दिवसामध्ये अहवाल द्यायचा आहे. त्यामुळे पहिला जो वसंतदादा शुगर संदर्भामध्ये जो राजकीय वाद निर्माण झालाय त्याच्यात चौकशी नसून या संदर्भामध्ये अहवाल शासनाला सादर करायचा आहे. त्यात वैयक्तिक कुणाची चौकशी नाहीये, पण चौकशी होणार आहे याबद्दल काही दुमत नाही. आणि त्याचबरोबर गुळ उद्योगाच्या संदर्भामध्ये त्याच्यावरती नियंत्रण आणलं जाते.
हम्म
हा जो एक्सक्लुझिव्ह आपल्याकडे आठ पानाचा अहवाल आहे, इतिवृत्ताची प्रत आहे, त्याच्यामध्ये दिसत आहे की चौकशी होणार आहे, पण ती कुठल्या व्यक्तीविरोधात नसेल किंवा आकसापोटी नाहीये.
हम्म
शेतकऱ्यांना ह्या संदर्भामध्ये खरोखर फायदा होतो की नाही याचा शोध घेण्यासाठी ही चौकशी मला वाटतं अंतिमतः जे हाती येईल ते शेतकऱ्यांच्या हिताचंच असणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.